वनौषधींमध्ये राहणाऱ्या नवदुर्गा तुम्हाला माहित आहेत का? पहिली नवदुर्गा म्हणजे शैलीपुत्री. आयुर्वेदात तिचे रूप हरडा म्हणजेच हरितकी यामध्ये आहे. हिला हिमवती असेही म्हणतात. हरितकीचे 7 प्रकार तुम्हाला माहित आहेत का? विजया, रोहिणी, कलिका, अमृता, अभया, जीविता, चेतकी. तर हरितकीचे फायदे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हरितकीला आयुर्वेदामध्ये औषधांचा राजा म्हटलं आहे. ते पचन संस्था सुधारतं, शरीरातील विषारी पदार्थांना बाहेर टाकतं आणि आपली रोगप्रतिकार शक्ती देखील वाढवतं. त्याचप्रमाणे सर्दी, खोकला, त्वचा विकारांमध्ये हरितकीचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. हिरड्याचा वापर देखील आपण बाळगुटीमध्ये मोठ्या प्रमाणावर करतो. त्यामुळे बाळाची पचनशक्ती सुधारते, भूक लागते, शरीरातील टॉक्झिन्स बाहेर पडण्यास देखील मदत होते. सर्दी खोकला दूर करण्यासाठी हरितकी चूर्ण तुम्ही मधासोबत घेऊ शकता. त्यामुळे घसा खवखवणे, हिरड्याची सूज देखील कमी होते.